अतिशय सुंदर अशी लढत लढत आणि लढत झाले. शेवटच्या क्षणी बाजी कुणी मारली? आड्याल होता
प्रभू आणि पाखरे आणि पड्याल होता सुंदर आणि शाहीर. कोण झालं फायनलला पात्र?
बैल पळाली,
पंचांना विनंती आहे, स्क्रीनचा आधार घेऊन निर्णय घ्यायचा आहे आणि एका माणसाने हातवर करा. स्क्रीनचा आधार घ्या
बैल पळाली.
आणि एका पंचाने हातवर करायचा आहे. स्लो मोशन मध्ये घ्या, स्लो मोशन मध्ये घ्या, तिथं पलीकडे स्लो मोशन मध्ये घ्या.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक, दोन, तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा नऊ गाड्यांचा संग्राम चालू आहे.
सर्वांनी मागे सरायचं सगळ्यांनी.
कोण होते फायनलचा मानकरी? इकडे आड्याला चित्र्या पाखऱ्या आहे, त्याच्या पड्याल फौजी आणि कॅडबरी आहे, तिकडे पड्याल बलमा लक्की, खाल्ल्या अंगाला राजा अर्जुन. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारले? लढत झाली, डोळ्याचं पारणं फेटणारे. आणि होता चित्र्या आणि पाखऱ्या, त्याच्या शेजारी होता फौजी आणि कॅडबरी आणि खाल्ल्या कडन होता अर्जुन आणि राजा. तिघांच्यात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामन.
स्क्रीनचा आधार घ्या, स्लो मोशन दाखवा. स्क्रीनचा आधार घ्या, स्लो मोशन, स्लो, परत रिवर्स घ्या, रिवर्स घ्या, परत रिवर्स घ्या, रिवर्स. जवळ आल्यावर स्लो मोशन करा कॅमेरावाले.
सेमी फायनल फायनलचा आणि गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली खुने. लढत झाली तिघांच्या मध्ये. आड्याला होता सर्जा आणि चिक्या, पडेला साईडला होता हरण्या आणि बावऱ्या आणि खाल्ल्या कडेला गाडी होती पक्षाची गाडी. सुंदर अशी लढत झाले आणि निकाल गेला कॅमेरामन इकडं.
दोन्ही बाजू बघा, अहो, दो- दोन्ही बाजूने बघा, दोन्ही बाजूने बघा. स्क्रीनचा आधार घ्या, दोन्ही बाजूने दाखवा.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि बैलगाडीचं क्षेत्र म्हणलं की आठ पायाचा माळा कधी काही आणि काही पण घडू शकतं. त्या खेळाचं नाव आहे बैलगाडी शर्यत.
स्लो मोशन करा, स्लो मोशन.
लढत झाली. पड्याला होता बावऱ्या आणि हरण्या, आड्याला होता चिक्या आणि सर्जा आणि खाल्ल्या कडेला होता पक्षा.
आणि लक्षात घ्या, एकाचे साडेबारा हजार रुपये पडलेले.
पाच पडते आणि या पाच मध्ये सुद्धा नऊ गाड्या, नऊ गाड्यांच्या मध्ये.